स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
परिषद निवडणुकीला अवघे काही तास राहिलेले आहे. आता मतदानाला सुरुवात सुद्धा होईल आणि आपल्याबरोबर शिवसेनेचे प्रतोद आहेत भरत गोगावले सर. काल सुद्धा व्हीप जाहीर करण्यात आलेले आहे, काँग्रेसने व्हीप जाहीर करण्यात आले, तुम्ही सुद्धा व्हीप जाहीर करण्यात आलेला आहे.
अ, सगळ्यांचेच व्हीप सगळ्यांनी जाहीर केले असतील, त्याबद्दल काही दुमत नाही आहे. परंतु आजची निवडणूक ही ऐतिहासिक निवडणूक ठरणार आहे, कारण काही दिग्गज मंडळी त्याच्यामध्ये उतरलेले आहेत. परंतु आमच्या महायुतीचे जे काय नऊ उमेदवार आहेत <clears throat> ते निवडून आणण्याची जबाबदारी स्वतः मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमच्यासारखे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यावरती आहे. आणि म्हणून गेल्या दोन दिवस आम्ही इथे आहोत. आता आम्ही थोड्याच वेळामध्ये निघणार आहोत एकत्ररित्या आमच्या पक्षाचे सगळे आमदार.
स्ट्रॅटेजी काय ठरली, इथून कसं निघायचं, काय या संदर्भामध्ये?
इथून आता आम्ही सगळेजण बस आहेत, बसने काही गाडी असतील अशा बरोबर घेऊन आम्ही सगळे निघणार आणि आम्ही डायरेक्ट <clears throat> विधानभवनामध्ये जाणार. विधानभवनातून तिथून जे आमचे मुख्यमंत्री तिथं बसलेले असतील त्यांना तिथं भेटणार आणि मग आम्ही मतदानाला जाणार.
रायगडच्या राजकारणात आम्हाला भरत गोगावले आणि तटकरे काय धक्का देणार?
प्रयत्न चालू आहे. जे काय <clears throat> आहे ते आज संध्याकाळी चित्र स्पष्ट होईल. परंतु आम्हाला आमच्या उमेदवारांचा जो काय कोठा दिलेला आहे तो आम्हाला पहिला करणं गरजेचं आहे. कारण पहिले आपले उमेदवार निवडून आले तिन्ही पक्षाचे, म्हणजे समोरचा एक आपोआप पडतो आहे आणि त्याच्यामुळे आम्ही आमचं काम आज चोख बजावणार आहोत.
काँग्रेसची मतं फुटली जातील असं जयंत पाटील म्हणतायत, शेकापाचे नेते. काय ठरलं काँग्रेसला हे करायचं?
आता जयंत पाटील गेले चार वेळेला आमदार राहिलेले आहेत विधान परिषदेचे आणि त्यांना काही कल्पना असते कोण काय करतो कोण काय नाही, त्यामुळे त्यांचा गाढा अभ्यास आहे. त्यामुळे ते कदाचित तसे बोलले असतील. कारण काँग्रेसचे काही मंडळी अशोक चव्हाण साहेबांच्या बरोबर आहेत आणि ते आमच्या तिन्ही पक्षाच्या उमेदवारांना मतदान करणार. त्याच्यामुळे त्यांना ते खात्री आहे जयंत पाटलांना की काँग्रेसचे काही मंडळी त्यांना मतदान करू शकत नाही.
कुणाची मतं फोडली, काँग्रेसची फोडायची की राष्ट्रवादीची फोडायची का मिलिंद नार्वेकरांना धक्का द्यायचा हिशोब मिलिंद नार्वेकरांचा करायचा ठरलाय मुख्यमंत्र्यांकडून किंवा शिवसेनेकडून?
<clears throat> असं अजून आम्हाला काही कोणाला सांगितलं नाही, ठरलेलं नाही. परंतु आत्ता आम्ही गेल्यानंतर जे आम्ही मी मगाशी सांगितलं, जो आमचा कोटा आहे तो आमच्या दोन उमेदवारांना आम्ही देणार, बी जे पीचा आहे तो बी जे पीच्या पाच उमेदवारांना देणार, राष्ट्रवादी अजित पवार गट आहे ते त्यांच्या दोन उमेदवारांना देणार. करता जे काही नऊ उमेदवार आहेत त्यांना पहिलं आम्ही निवडून आणणार आणि मग तीनपैकी कोणाचा जय महाराष्ट्र होईल ते तुम्हाला संध्याकाळी कळेल.
ओके. हे होते भरत गोगावले यांनी सुद्धा सांगितलं विधान परिषदेच्या निवडणुका कशा दृष्टीने होतील हे सुद्धा त्यांनी आकडेवारी सांगण्याचा प्रयत्न केलाय आणि निश्चित महाविकास आघाडीमध्ये कुणाची तरी विकेट जाणार हे स्पष्टपणे त्यांनी सांगितलंय.